असं कारलं जरा हे मिठाच्या पाण्यात घालून पंधरा मिनटं ठेवायचं. पंधरा मिनटानं कारलं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्याचे बारीक बारीक चॉप करायचे, लांबडे लांबडे. हे असं कारल्याचं बारीक बारीक लांब चॉप करून घ्यायचं कारलं, एकसारखे असे तुकडे करून घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचं. हलक्या हातावर असं त्याला डाग पाडून घ्यायचे, हलके थोडे नाजूक नाजूक, करपू द्यायचं नाही आहे. हे जेवताना तोंड लावण्यासाठी उत्तम कारल्याचं लोणचं तयार होते बरं का. हे आठ दहा दिवस टिकते हे. मीठ टाकायचं, जरा जास्त लागते मीठ ह्याला, कारण ते कडू असते ना म्हणून. गॅस बारीक करायचा. बारीक गॅस करायचा आणि ताट झाकायचं.
हे असं कारल्याचं लोणचं तयार होते. हे जेवताना तोंड लावण्यासाठी फार चांगलं असते. हे जेवणाची चव वाढवते, रक्तात शुद्धीकरण करते, फार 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 सुंदर लागते. एकदा करून बघा माझ्यासारखं.